डोंगरे. आजचा मला दिलेला विषय आहे अभ्यास कसा करावा. सो अभ्यास करण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. अभ्यासाची पूर्वतयारी, अभ्यास करतानाचं आपण लक्ष दिलं पाहिजे आणि अभ्यास झाल्यावरचं आपलं आपण त्याच्यावर किती पूर्ण त्याच्यानंतर एक्सरसाइजेस सॉल्व्ह केल्या, किती त्याचं आपण रिवाईज केलं, ते इम्पॉर्टंट असतं. सो पहिल्यांदा आपण अभ्यास करण्याच्या आधी आपला समज आज आपला पहिला चॅप्टर शिकवणार आहेत आपले शिक्षक, त्याच्यासाठी आपल्याला कालच तो पहिला चॅप्टर वाचून घ्यायचा. आज शाळेत आलं की शिक्षक शिकवताना आपल्याला ते लक्षात येईल, आपण ते वाचलं होतं, आपल्याला थोडं त्यातलं कळेल आणि पुन्हा घरी गेल्यावर त्या धड्याखालचे प्रश्न सोडवल्यावर आपल्याला तो धडा पूर्ण समजेल आणि त्याचे आपण नोट्स काढले पाहिजे. रोज आपण वहीवर त्या धड्याचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स लिहिले पाहिजेत आणि ते रोज आपण वाचले पाहिजेत. मग आपल्याला परीक्षेच्या वेळेस ते पाठ करायची गरज पडत नाही. आणि अभ्यास करताना आपण सर शिकवताना लक्ष दिलं पाहिजे. इकडे तिकडे बघितलं की परीक्षा देताना आपल्याला काही लक्षात येत नाही. सो तेवढंच.
आला. ज्ञानेश्वरची जेवण.